नाशिककरांना पारंपरिक, चविष्ट आणि दर्जेदार भोजनाचा बहुरंगी अनुभव या मिळावा यासाठी महाले परिवाराने वसुंधरा नर्सरी समोर नांदूर नाका जत्रा हॉटेल लिंक रोड श्वेता लॉन्सजवळ येथे मधुराज थाळीच्या उद्घाटन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला. या सोहळ्याचे उद्घाटन परमपूज्य माधवगिरी महाराज आणि संतोषगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमस्थळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या उद्घाटन प्रसंगी माधुरी महाले, राजू महाले, संकेत महाले, अनिकेत महाले यांनी उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले. का कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, व्यावसायिक आणि समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संजय महाले. मधुराज थाळी ही आमच्या लहाने बंधूंनी हा उपक्रम राबवलेला आहे आणि आमच्या ह्या थाळीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण अ, राजस्थानवरून ह्या जेवणाचा स्वाद देण्यासाठी संपूर्ण टीम जी आहे ही राजस्थानची आले. त्यांचे आमचे जे अ, प्रमुख जे आहेत राजस्थानच्या टीमचे जे आहेत गजेंद्र सिंग, हे अ, संपूर्ण सांभाळा जेवणाचं यांच्याकडं संपूर्ण टेस्ट आहे आणि ते आपल्या आपल्याला काही अ, सांगू इच्छितील. बोला.
मेरा नाम गजेंद्र सिंह है सर. मैं राजस्थान से हूँ, पाली जिला से. और यहाँ पे सर मेरे को मतलब हो गया दो एक दिन हो गया सर, अच्छा लग रहा है, सब कुछ अच्छा कर रहे हैं. जो हमारे साहब है वो भी बहुत अच्छे हैं सर. और यहाँ हमारा राजस्थानी, गुजराती, पंजाबी है और एक महाराष्ट्रीयन टेस्ट है.
नमस्कार, मी राजू महाले. माझे महाडसांगवी येथे महाले ज्वेलर्स व महाले स्टील सेंटर असे दोन दुकानं आहेत. आम माझा मोठा मुलगा हा आर्किटेक्ट झाला व त्यानुसार त्याच्या ज्या इंटेरियरमध्ये चांगलं डोकं चाललं, त्यानुसारच आमच्या या लहान चिरंजीव यांनी यांच्या आग्रहास्तव आम्ही हा जो काही मधुराज थाळी म्हणून हा एक अ, उपक्रम राबवला. या उपक्रमामध्ये आम्ही स्वाद तीन राज्याचा म्हणजे महाराष्ट्रीयन, राजस्थानी व गुजराती असे तीन स्वाद तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर आमची तुम्हाला विनंती व सर्वांनी आमच्या मधुराज थाळी याला अवश्य भेट द्यावी. ही तुम्हाला तुम्हाला स्वाद कसा असतो व टेस्ट कशी असती, त्याच्यात ॲम्बियन्स कसा असतो, ते सर्व इथे एकाच ठिकाणी पाहायला मिळेल. तीन राज्याचा स्वाद तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळेल, एकाच ठिकाणी स्वाद मिळेल. तर अवश्य आमच्या मधुराज थाळी याला तुम्ही भेट द्यावी.
नमस्कार, मी संजय महाले. आमचे लहान बंधू राजू महाले आणि आमचे पुतणे संकेत महाले, अनिकेत महाले यांनी ही अ, एक छान अशी संकल्पना मधुराज थाली ही स्थापन केलेली आहे.
अनिल मंडलिक त्यांना कॉल करा.
मधुराज थालीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांचा स्वाद आपल्याला भेटणार आहे, महाराष्ट्रीयन, राजस्थानी आणि गुजराती. खरं तर आम्ही जी केटरिंगची टीम जी ठरवलेली आहे ती टीम खरंच खूप छान आहे. आम्ही अगोदर टेस्ट केली आणि त्यानंतर, कारण आपला नाशिकचा जो अ, वर्ग आहे तो खवय्या आहे, त्याला खरंच टेस्ट पाहिजे असते आणि खरंच आम्हाला ती टेस्ट आवडली आणि तीच टीम आम्ही राजस्थानचीच टीम आहे इथं आणि सर्वोत्तम अशी ही टीम आहे. आणि आपल्या ह्या मधुराज थालीचा पत्ता असा आहे की नांदूर नाका ते जत्रा लिंक रोडला तुम्ही वसुंधरा नर्सरी आहे, वसुंधरा नर्सरीच्या समोर मधुराज थाली नावाने हे आपण हॉटेल चालू केलेलं आहे. शेमंता लॉन्सच्या आणि बांबूज हॉटेलच्या मध्ये येतं हे. सर्वात सु- अ, महत्त्वाचं म्हणजे की याचे ॲम्बियन्स जे आहे ते खूप सुंदर. आमचे जे मोठे पुतणे आहेत संकेत महाले यांनीच आर्किटेक्ट असल्यामुळे त्यांनी स्वतः ते तयार केलं आणि खूप सर्वांना आजपर्यंत जेवढे लोक आले सुरुवातीपासून बघत आले तर सर्वांना खूप आवडलं ते. विशेष म्हणजे आम्ही एक लकी ड्रॉ ठेवतो आहे दररोज. ह्या थालीमध्ये जी एक लकी बहीण असेल, लकी भगिनी असेल की ज्यांना आम्ही एक लकी ड्रॉ काढणार, त्यामध्ये आम्ही देणार आहोत प्रत्येक म, ज्या लकी भगिनीला एक अ, येवल्याची पैठणी आम्ही देणार आहोत. तेव्हा या लकी व्हा तुम्ही. प्रत्येकजण याच्यामध्ये जे असेल म्हणजे कुणी तुम्ही असू शकता, तुम्ही असू शकता, कुणी असू शकता. ह्या लकी भगिनी या थालीचा स्वाद घ्या आणि आम्हाला अ, येऊन आणि आपण उपकृत करावे. धन्यवाद, thank you.
Madhuraj था थाळीमध्ये महाराष्ट्रीयन, राजस्थानी, गुजराती असे तीनही राज्यांचे स्वाद एकाच छताखाली उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे तीन राज्यांच्या चवीचा आनंद एकाच ठिकाणी घेण्याची संधी रसिक खाद्यप्रेमींना मिळणार आहे. या उपक्रमामुळे नाशिककरांना पारंपरिक, चविष्ट आणि दर्जेदार भोजनाचा बहुरंगी अनुभव मिळणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. एन सी एन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.